तीन गायी कालवडीचा छळ होईल या पद्धतीने बांधून वाहतूक, मिरजेतील दोघा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल. लहान टेम्पोमधून तीन दुभत्या जर्सी गायी आणि एका कालवडीचा छळ होईल या पद्धतीने बांधून त्यांची वाहतूक करणाऱ्या दोघांविरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बादशाह सैफान शेख आणि ख्वाजा सैफान शेख दोघेही राहणार कोल्हापूर रस्ता, ख्वाजा वस्ती, गल्ली क्रमांक दोन, मिरज अशी संशयितांची नावे आहेत.
याबाबत पोलीस कर्मचारी कपिल हरिबा साळुंके यांनी फिर्याद दिली आहे. सोमवारी दिनांक चोवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास चिंतामणी नगर बस थांब्याच्या परिसरात एका टेम्पोतून क्रमांक के ए तेवीस बी अडुसष्ट तेहतीस गायींची वाहतूक होताना फिर्यादी साळुंके यांच्या निदर्शनास आली. त्यांनी टेम्पो थांबवून पाहणी केली असता गायींची चारा पाण्याची कोणतीच व्यवस्था संशयितांनी केलेली नव्हती. तसेच त्यांचा छळ होईल अशा पद्धतीनं त्यांना आतील भागात बांधण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांनी टेम्पो पोलीस ठाण्यात घेऊन दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.